नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय दुर्गा माता. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीत कन्यापूजन का करावं, कन्यापूजन कसे करावे, कन्यापूजन कधी करावे आणि कन्यापूजन कोणी करावे हे सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नवरात्री म्हणजे देवी दुर्गाचे उत्सव आहे. या 9 दिवसांमध्ये देवीच्या विविध रूपांचे पूजन केले जाते. त्यामध्ये कन्यापूजन हा एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा समारंभ आहे. कन्यापूजन म्हणजे लहान मुलींचे पूजन करणे, ज्या देवीच्या रूपात असतात त्यांना मान देणे आणि त्यांचा आशीर्वाद घेणे हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि म्हणूनच कन्यापूजन केलं जातं. आणि आज आपण ह्या संपूर्ण प्रथा आणि पद्धतीची सविस्तर माहिती बघत आहोत. तर कन्यापूजन का करावे? नवरात्रीमध्ये देवीचे पूजन केले जाते. देवीच्या प्रत्येक रूपात सद्गुण, शांती, संपन्नता आणि संरक्षण असते. लहान मुलींचे पूजन करून आपण देवीला आदर देतो आणि तिच्या कृपेने घरात सुख, समृद्धी आणि पवित्रता येते. पौराणिक कथा सांगतात की देवी कन्यामध्ये अवतरित होते आणि म्हणून त्यांना भोजन, वस्त्र, उपहार देणे धार्मिकदृष्ट्या शुभ मानलं जातं. या संपूर्ण प्रथांद्वारे आपण सकारात्मक ऊर्जा आणि पुण्य प्राप्त करतो. आता कन्यापूजन कधी करावं? तर कन्यापूजन नवरात्रीच्या 8व्या किंवा 9व्या दिवशी करणे अत्यंत शुभ मानलं जातं. काही काही लोक कन्यापूजन हे नवरात्रीत 9 दिवस कधीही करतात, पण कन्यापूजन नवरात्रीच्या 8व्या किंवा 9व्या दिवशी करणे हे सगळ्यात जास्त शुभ मानलं जातं. पारंपरिकदृष्ट्या अष्टमी किंवा नवमी हा सर्वात योग्य दिवस आहे. सकाळी किंवा दुपारी वेळ निवडा, जेव्हा संध्याकाळी पूजा पूर्ण करणे शक्य होईल. आता कन्यापूजन कोणी करावे? घरातील सर्व सदस्य ह्या पूजनात सहभागी होऊ शकतात. मुख्य पूजा कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती करतात, जसे की आई वडील असतील किंवा आजी आजोबा असतील. मुलींना आदर देताना सकारात्मक आणि प्रेम यांची भावना असावी. आता कन्या निवडताना काय महत्त्वाचे आहे? तर कन्या निवडताना वय साधारण 5 ते 15 वर्ष असलेल्या लहान आणि निरोगी मुली निवडायच्या आहेत. म्हणजे ज्या मुलींना मासिक पाळी येत नाही, ज्या मुलींना पिरियड्स येत नाहीत, अशा मुलींना आपण कन्यापूजनसाठी निवडायचं आहे. कारण ह्या एक देवीचं रूप आहे, त्यांच्यामध्ये देवी असते आणि त्या मुली निरोगी असतात. त्यामुळे ज्या मुलींना मासिक पाळी येत नाही, ज्या मुलींना पिरियड्स येत नाहीत, अशा मुली आपल्याला ह्या कन्यापूजनसाठी निवडायच्या आहेत. त्यांना स्वच्छ कपडे घालायचे आहेत, कोमल हातपाय त्यांचे धुवायचे आहेत आपल्याला आणि त्यांना आपल्या घरामध्ये प्रस्थापित करायचं आहे. प्रत्येक कन्येला देवी समजून आदर देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्यामध्ये देवी असते, त्यामुळे प्रत्येक कन्येची जेव्हा तुम्ही कन्यापूजन करणार आहात तेव्हा त्यांना आदर देणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता कन्यापूजन कसे करावे हे आपण बघूया. त्याच्यासाठी तयारी काय, तर आपण घर स्वच्छ करायचं आहे. जिथे आपल्याला कन्यापूजन करायचं आहे, जिथे आपल्याला पूजा करायची आहे ते स्थळ जे आहे ते व्यवस्थित सजवायचे आहे, ते व्यवस्थित स्वच्छ करायचं आहे. पाट ठेवायचा आहे, ज्या ठिकाणी आपण पूजा करणार आहोत त्या ठिकाणी पाट ठेवायचा आहे. त्या पाठाभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे, सजावट करायची आहे. फुले असतील तर फुले लावायची आहेत, फळे, तांदूळ, वस्त्र आणि पाणी तयार ठेवायचं आहे. दीप, अगरबत्ती आणि फुले आपल्याला लागणार आहेत. आता कन्यांचं स्वागत कसं करायचं आहे, तर प्रत्येक कन्याला हात धुवून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. त्यांना दीप, फुले आणि गोड खायला द्यायचं आहे. त्यांच्या पायांना हलके धुवायचं आहे. तीर्थ किंवा पवित्रता लावायची आहे. तिथे हळदी कुंकू त्यांच्या पायांना आपल्याला त्यांचे पाय स्वच्छ धुवून झाल्यानंतर ना सगळ्यात पहिला त्यांना आपल्या घरामध्ये घ्यायचं आहे. त्यांना पाठावरती बसवायचं आहे. त्यांचे छान आपण पाय धुवायचे आहेत. त्यांच्या पायांना हळदी कुंकू लावायचं आहे, तीर्थ द्यायचं आहे, त्यांना त्यांची छान पूजा करायची आहे, त्यांना दीप, धूप, फुलं द्यायची आहेत, गोड नैवेद्य त्यांना द्यायचं आहे. आता पूजा विधी काय आहे? कन्यापूजन करताना मंत्र जपणे खूप शुभ मानलं जातं. जसं ओम देवी सर्व मांगल्ये हा जो मंत्र आहे, जेव्हा आपण त्यांची पूजा करणार आहोत तेव्हा ओम देवी सर्व मांगल्ये हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. प्रत्येक कन्याला अर्थपूर्ण वचन देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यांना फुले, अक्षता, कुमकुम लावायचं आहे. आता भोजन, कन्यांना गोड फळे, खिचडी किंवा पोळी देणे परंपरेनुसार शुभ मानलं जातं. त्यामुळं कन्येला गोड काहीही तुम्ही देऊ शकता. फळे, खिचडी, पोळी देणे परंपरेनुसार शुभ आहे. लहान वस्त्र किंवा साधा उपहार देऊन देवी समान आदर व्यक्त करायचा आहे. त्यांना छान भोजन खायला घालायचं आहे. त्यांना काहीतरी छोटीशी आपल्या परीनं आपल्याला जे वाटतं ते आपण त्यांना आपल्याला आपल्या परिस्थितीनुसार त्यांना काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे, त्यांना जेवण द्यायचं आहे, हे करायचं आहे. आणि समारोप कसा करायचा, तर पूजानंतर सर्व मुलींचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्या देवीच्या समान आहेत, त्यांच्या ह्याच्यामध्ये देवी असते, त्यामुळं त्यांचा आपण आशीर्वाद घ्यायचा आहे, त्यांच्या पाया पडायचा आहे आणि घरातील सदस्य एकत्र येऊन धन्यवाद आणि मंगल कामना पूर्ण करायची आहे. आता कन्यापूजनाचे फायदे काय आहेत, तर घरात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धी येते. मुलींमध्ये सन्मान आणि आत्मसन्मानाची भावना वाढते. धर्मशास्त्रानुसार कन्यापूजन केल्याने पुण्य प्राप्त होते आणि देवीची कृपा सदैव राहते. ही प्रथा आपल्याला सकारात्मक संस्कार आणि आदर्श शिकवते. तर मैत्रिणींनो, कन्यापूजन फक्त एक धार्मिक प्रथा नाही, तर आदर, संस्कार, सकारात्मक ऊर्जा आणि देवीच्या कृपेचे प्रतीक आहे. तुम्ही या नवरात्रीत कन्यापूजन करा. जर तुम्ही आधीच्या नवरात्रीमध्ये कन्यापूजन केलं नसेल, तुम्हाला माहीत नसेल कन्यापूजन काय असतं, तर ह्या नवरात्रीमध्ये कन्यापूजन नक्की करा. तुमच्या घरामध्ये नक्कीच देवी देवतांचा वास राहील, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नक्कीच येईल. त्यामुळे ह्या नवरात्रीत कन्यापूजन करायला विसरू नका. आणि जर काही तुम्हाला अजून डाऊट्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्याचा आन्सर नक्कीच देईन. तर घरात शांती, सुखसमृद्धी आणि देवीची कृपा राहील. सर्वांच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने हा उत्सव अधिक सुंदर आणि पवित्र होईल. या नवरात्रीत कन्यापूजन करा, देवीची कृपा घ्या, देवीचा आशीर्वाद घ्या आणि घरात मंगलमय वातावरण नक्कीच निर्माण होईल. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझी ही माहिती तुम्हाला जर माहितीपूर्ण वाटली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय दुर्गा माता.